सन मराठीवरील लोकप्रिय मालिका इन्स्पेक्टर मंजूमध्ये सध्या एक अत्यंत थरारक आणि हृदयस्पर्शी वळण आलंय. आपण नेहमीच मंजूला गुन्हेगारांशी लढताना पाहिलंय, पण आता ती एका नव्या संकटात उभी आहे, जिथे लढा गुन्हेगारांशी नाही तर काळाशी आणि मृत्यूशी आहे. गावात प्रसूतीसाठी सुई मिळत नाहीये. सगळीकडे शोध घेऊनही कोणीच मदतीला येत नाही. लक्ष्मी प्रसूती कळांनी व्याकुळ झालीय. हॉस्पिटल लांब आहे आणि वेळ खूप कमी आहे. अशा वेळी मंजू लक्ष्मीचा हात हातात घेत तिला वचन देते, काही झालं तरी मी तुझ्या बाळाला काही होऊ देणार नाही. एक पोलीस अधिकारी जेव्हा डॉक्टर किंवा सुईणीची भूमिका बजावते तेव्हा तिची जिद्द पाहण्यासारखी असते. मंजू तिला सतत धीर देते, तिला जागी ठेवण्याचा प्रयत्न करते. प्रसंग इतका कठीण आहे की सत्या सुद्धा मंजूच्या मदतीला धावून येतो. लक्ष्मीची शक्ती क्षीण होत चालली आहे, पण मंजू तिला सांगते की हार मानू नकोस लक्ष्मी, थोडा अजून जोर लाव, थोडी कळ सोस, असं म्हणत मंजू स्वतः प्रसूतीची सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेते. घामाने डबडबलेल्या परिस्थितीत सत्या फॅनची सोय करतोय, जेणेकरून लक्ष्मीला थोडा दिलासा मिळेल. हा फक्त एक सीन नाही, तर एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला दिलेली ही सर्वात मोठी साथ आहे. मंजूच्या चेहऱ्यावरचा तो आत्मविश्वास आणि लक्ष्मीच्या डोळ्यातील ती आर्त हाक प्रेक्षकांच्या काळजाला स्पर्श करते. बाळ अडकले, वेळ निघून जाते, पण मंजूचे प्रयत्न थांबत नाहीत. ती सतत लक्ष्मीला देवाचं नाव घ्यायला सांगते आणि तिला दीर्घ श्वास घ्यायला प्रवृत्त करते. अखेर तो क्षण येतो जेव्हा बाळ जगाचा प्रकाश पाहण्यासाठी तयार होतोय. मंजूताईंच्या या धाडसामुळे एका मातेचा जीव आणि एका बाळाचं भविष्य वाचणार का? खाकी वर्दीतल्या या माणुसकीच्या दर्शनाने प्रेक्षक भारावून गेलेत. तुम्हाला मंजूचा हा नवा अवतार कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.